मित्रांनो, पक्ष चालवणारे लोक हे खूप चतुर असतात. ते 4-5 वर्ष अगोदर 3-4 लोकांना सांगतात, कामाला लागा, तयारीला लागा, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, संघटना वाढवायची, निवडणुका लढवायच्यात, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत, सत्तेत यायचे वगैरे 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 सगळं. आणि जशा निवडणुका जवळ येतात तसं एक महिना अगोदर हे पक्षाचे वरिष्ठ नेते दुसऱ्याच एका माणसाला तिकीट देतात, भलत्याच एखाद्या माणसाला तिकीट देतात. आणि हे जे कार्यकर्ते लावले असतात ना एकमेकाच्या बोकांडी बसायला आणि एकमेकाच्या रस्सीखेच लावून पोस्टरबाजी, होर्डिंगबाजी, कार्यक्रमाची रेलचेल, प्रत्येकाची एकमेकावरती खुन्नस, राग, बघ साहेबांना मी आणलं की नाही, बघ साहेब माझ्या कार्यक्रमाला आलं की नाही, आणि बघ साहेबांचा मी खास आहे की नाही, आणि मीच साहेबांचा एकदम जवळचा आहे, असं सगळं 4.75 वर्षे चालतं. आणि एका महिन्यात पक्षाचे वरिष्ठ नेते दुसऱ्या कोणातरी तिकीट देतात. मित्रांनो, पहिले पैसे कमवायला शिका, निष्ठा नाही, पहिले पैसे कमवा.